मी गुलाबमोहन बर्डे 1986मध्ये नगर जिल्ह्याला प्रथम महाराष्ट्र केसरी मिळवून दिले आहे. आणि मला जो कुस्तीचा नाद लागला, माझे आजोबा वडील चांगले पैलवान असल्यामुळं साहजिकच कुस्ती क्षेत्राकडे मी पण वळलो. मी छोट्या मोठ्या कुस्त्या करीत करीत खेडोपाडी आखाडी वगैरे करून चांगल्या म्हणजे पद्धतीने कुस्ती करायला लागलो. आणि आई वडिलांनी माझ्या इतके परिश्रम घेतले की माझ्यासाठी उपाशी पोटी देखील ते सरपण आणून विकायचे. काही दिवस घरपरपंच सुद्धा जेमतेम मेथी चटणी खाऊन माझा पाठपुरावा केलेला त्यांनी खुराक पाण्यासाठी. युवराज पाटील सकाळी 3:30 वाजता यायचे तालमीत. तालमीत 3:30ला मला उठवायचे पहिले. त्यांच्याबरोबर मग रनिंगला जायचो आम्ही. रनिंग करून पुन्हा 4-5 वाजेपर्यंत तालमीत यायचो. महाराष्ट्र केसरीला मला नगर जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी पहिल्यांदाच भेटली. मी फक्त शासनाला, कुठल्याही पक्षाला दोष देत नाही. शासनाला, जे शासन असेल त्यांनी त्वरित लक्ष घालून एक जे माजी महाराष्ट्र आहे ज्यांची परिस्थिती व अनुकूल आहे, अतिशय गरिबीच्या हालाकीचे जीवन जगतात त्यांच्यासाठी. उदाहरणार्थ मीच स्वतः इतका म्हणजे हालाकीचे जीवन काढतो, माझ्यासाठी घर राहायला नाही. आता मुलं होणारे आहेत महाराष्ट्रकेसरी किंवा हिंद केसरी असे पुष्कळ पोरं आहेत, त्यांना खुराक पाण्यासाठी मी अपुरा पडून राहिलो. तरी त्यासाठी शासनाने सरकारने प्रयत्न करून आणि आमचं नक्कीच पुनर्वसन करावं एवढी शासनाला कळकळीची विनंती आहे माझी. येत्या 26 मार्चला जे नगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र केसरी होणार आहे, मला वाटतं रोहिदास दादांनी यांनी आयोजित केलेले सामने ते, तर त्या सामन्यासाठी सर्व कुस्तीप्रेमींनी हजर राहावा आणि जे स्पर्धा भरवली त्याच्याबद्दल मी रोहिदास दादांचं आभारी आहे.